हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे parikrama with kalyani. आणि आता निघण्यापूर्वीच मी तुम्हाला आमच्या सोसायटीच्या एंट्रन्सला लावलेला कंदील आणि खूप छान तयार केलेला किल्ला या दोघांचाही लुक देते. तर मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आमची निघण्याची तयारी सुरू झालेली आहे. आम्ही सोबत घेतलेल्या पाण्याच्या बाटल्या, जेवणाचे डब्बे आणि इतर सामान असं सगळं आम्ही गाडीत व्यवस्थित ठेवत आहोत.
हाय होईल आपल्याला.
रोशन, हा माझा एक दुसरा फ्रेंड आहे रोशन.
हाय. खिडकी उघडू का? उघड उघड. काय गरज नाही ना.
स्वतः सकाळचे ऑलमोस्ट सहा सव्वा सहा वाजलेत आणि आम्ही आता निघतोय. प्रवासाला आमच्या सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्ही तिघे जण तर आहोत, पण माझी एक मैत्रीण आहे स्मिता, तिला आम्ही घेणार आहोत आणि मग पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. सो तुम्ही माझ्यासोबत या. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे मी जाईल तिथे तिथे तुम्ही असणारच आहात. आणि व्हिडिओ स्किप न करता प्लीज शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जसा आनंद आम्ही या प्रवासाचा घेतोय तसाच आनंद तुम्हाला सुद्धा घेता येईल. आणि मी आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. सो ही आहे स्मिता. येस. तर आता भली पहाट मागे सरत होती. सकाळचा उजेड आकाशातून डोकावत होता. आकाशात अंधुक प्रकाश दिसू लागला होता. सोबत वाऱ्याची मंद थंड झुळूक शरीराला स्पर्श करीत होती. सोबत हिवाळा सुरू होत आहे ह्याची जणू ती चाहूल देत होती. सकाळचं शहर काही प्रमाणात गाढ निद्रेत होतं, तरीसुद्धा काही माणसांची रेलचेल आणि वाहनांची सौम्य वर्दळ होती. सकाळचं हे शहर खूपच शांत वाटत होतं. निसर्गाचं दृश्य बघता बघता मन अगदी प्रफुल्लित झालं होतं. प्रसन्न चित्ताने आम्ही सुसाट वेगात रस्ते कापत पुढे चाललो होतो. पण मित्रांनो, आमचा हा उत्साह पहाटेपासून नव्हता, तर तो सुरू झाला होता आदल्या दिवसापासून. चला तर मग मित्रांनो, एक रात्र मागे जाऊन सुरुवातीपासून सुरुवात करू.
आता आम्ही जाणार आहोत शॉपिंगला, खरेदीला आणि खूप सारं सामान घ्यायचं आहे, कारण की उद्याचा आमचा बेत आहे. उद्याची आमची डिश असणार आहे चिकन ग्रेव्ही, राईस आणि चपात्या, अशी सिम्पल डिश मी ठेवलेली आहे आणि ही सगळी जबाबदारी मी उचललेली आहे. त्यामुळे सगळी शॉपिंग करणार आणि त्याच्यानंतर मग प्रिपरेशन करायचं आहे आणि येस, अशी आमची तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली घराबाहेर पडलेलो आहोत शॉपिंगसाठी. तुम्ही बघूच शकता की मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जी गर्दी दिवाळीपासून सुरू झाली होती अद्याप तशीच गर्दी, लोकांची वर्दळ आपल्याला इथे पाहायला मिळते. ज्या गोष्टी बेसिक होत्या चिकन बनवण्यासाठी त्या गोष्टी आम्ही घ्यायला आलेलो होतो. तसेच पेपर प्लेट्स आणि ग्लासेससुद्धा आम्हाला घ्यायचे होते. आणि आता आम्ही आलेलो आहोत फायनली चिकन सेंटरमध्ये चिकन घेण्यासाठी आणि अशा प्रकारे आमची खरेदीही सुरूच आहे. तर मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये जर तुम्ही आधी खरेदी करण्यासाठी आला असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की हे कोणतं मार्केट आहे ते. कोणी कोणाला सो फ्रेंड्स, आमची आता खरेदी ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. तर आता माझी शॉपिंग कंप्लीट झालेली आहे आणि ही बॅग पूर्णपणे भरली आणि खूप वजनदार आहे. आणि आता मला फायनल तयारी करायची आहे आणि खूप वेळ लागणार आहे त्यासाठी. सो मी आता प्रिपेअर करते सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला समोरच दिसेल की सूर्य उगवलेला आहे. सूर्याची पिवळी तांबूस कोवळी किरणे आसमंतात पसरलेली आहेत आणि एव्हाना शहर जागलेलं आहे. सगळ्यांची नित्याची कामे सुरू झालेली आहेत. वातावरणातील थंडावा आता अधिकच वाढलेला आहे. धुक्याची अंधुक चादर शहरभर पसरलेली आहे. अशा या निसर्गरम्य वातावरणात मन रेंगाळले जाते. लॉकडाऊनमध्ये आपण सर्वजण घरात बंद होतो, एखाद्या पक्षाला पिंजऱ्यात बंद केल्याप्रमाणे. पण खूप महिन्यांनी आज जेव्हा बाहेर जायची संधी मिळाली तेव्हा वेळ न दवडता आम्ही पिंजऱ्याच्या बाहेर उंच आसमंतात भरारी घेतली.
आणि आता खऱ्या अर्थाने हा निसर्ग, हे डोंगर, हे प्राणी, ही झाडे, वेली, फुले, फळे, नद्या, ही संपूर्ण सृष्टी आपल्या मानवासाठी किती महत्त्वाची आहे याची जाणीव होते. म्हणून देवाने दिलेला हा निसर्ग आपण जपायला हवा, आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी.
त्याला कुठे जायचं असेल माहितीये का?
रोशन गाडी पुसत आहे. फ्रेंड्स, माझा आवाज कदाचित तुम्हाला येत असेल किंवा नसेल, पण मी तुम्हाला आता माझा आउटफिट दाखवते. हा माझा आउटफिट आहे. गार थंडीमुळे आणि गाडीत बसून बसून आमचे हातपाय जरा आखडले होते, त्यामुळे आम्ही बाहेर येऊन एक छोटासा ब्रेक घेतला आणि फ्रेश झालो.
कोणाला माहिती व्यसन कोणाला असतं माहिती आहे?
चकली चकली.
ते सणाच्या दिवशी दारू प्यायला जातात.
हम्म छान, मस्त.
दोनशे देऊ.
किती रुपये टोल आहे? किती रुपये टोल?
दोनशे तीन रुपये काय?
चालेल ना एक रुपये?
आताच आम्ही जस्ट खालापूर टोल पास केलेला आहे आणि साधारण अजून पाऊण तासाचा प्रवास आहे आणि मग आपण पोहोचू आई एकविरा कार्ला मंदिर येथे. आणि डोंगर पण चढायचा आहे, पायऱ्या सुद्धा आहेत, असा प्रवास आहे. आणि छान असे दोन्ही बाजूला डोंगर, अतिशय छान निसर्गरम्य दृश्य आम्हाला बघायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. आणि खूप दिवसानंतर लॉकडाऊन नंतर घराच्या बाहेर पडलोय. तुम्हाला माहितीच आहे की लॉकडाऊन मध्ये आपण घरीच होतो. खूप प्रकारच्या आपण डिशेस बनवून खाल्ल्या, विविध पदार्थ खाल्ले, वजन वाढवलं आणि नंतर डाएट कॉन्शियस झालो. आणि गणपती आणि नवरात्री उत्सव आपल्याला व्यवस्थित सेलिब्रेट करता नाही आला, कारण की आपण घरीच होतो. पण जशी दिवाळी आली तसा लोकांमध्ये एक असा उत्साह आला आणि सगळेजण घराच्या बाहेर पडले आणि जोरदार खरेदी करायला सुरुवात केली. पण सगळ्या नियमांचं पालन करून आणि मास्क आणि सगळ्या सेफ्टी च्या दृष्टिकोनाने सगळ्यांनी खरेदी केली. आणि म्हणून आम्ही पण अशी एक वन डे पिकनिक काढलेली आहे आणि आम्ही चौघ जण तर जातोय पिकनिकसाठी, मजा करणार आहोत आणि तुम्हाला पण आमच्यासोबत नेत आहोत. सो तुम्ही पण एन्जॉय करा. आता आस लागली होती ती आई एकविरा देवीच्या दर्शनाची, म्हणून आम्ही तुम्हालाही आई एकविरा देवीच्या मंदिराचे दर्शन करायला घेऊन जात आहोत.
मुंबईपासून साधारण शंभर किलोमीटर दूरवर खूपच मनमोहक असे पर्यटन स्थळ आहे lonavala. आणि lonavala Karla गुफेजवळ आहे आई एकविरा देवीचे हे प्राचीन मंदिर. असे म्हणतात की आपल्या अज्ञातवासाच्या दरम्यान पांडव जेव्हा येथे पोहोचले तेव्हा देवी एकविरा त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि त्यांची परीक्षा घेण्यासाठी देवीने त्यांना आपले मंदिर बनवण्याचे आव्हान दिले. पण अट अशी होती की हे मंदिर एका रात्रीत तयार केले गेले पाहिजे. पांडवांनी मंदिर एका रात्रीत बनवले. त्यांची ही भक्ती पाहून आई एकविरा त्यांच्यावर खूपच प्रसन्न झाली आणि त्यांना वरदान दिले की त्यांच्या अज्ञातवासाच्या दरम्यान त्यांची ओळख कधीच होऊ शकणार नाही आणि ते त्यांचा एक वर्षाचा अज्ञातवास व्यतीत करण्यात सफल होतील. ekvira devi ही आगरी कोळी समाजाची प्रमुख देवी आहे आणि ते आई एकविरा देवीला कुळदेवता मानतात. तसेच इतर समाजाचे लोकसुद्धा आई एकविरा देवीची पूजा करतात, भक्ती करतात. म्हणून दर दिवशी खूप लांबून लोक आईच्या दर्शनासाठी येतात. तर मित्रांनो, तिथे एक छोटंसं देऊळ आहे एकविरा देवीचं. म्हणजे ज्या नागरिकांना, ज्या भक्तांना वर चढणं पॉसिबल होत नाही ते खालूनच दर्शन घेऊन पुढे जातात. आणि इथून गाड्या जातात आणि वर पार्किंग आहे. मग पार्क केल्यानंतर आपण पुढे थोडंसं चालत जावं लागतं पायऱ्यांवरून आणि मग आपल्याला देऊळ दिसतं. तर आता आम्ही वरती जाणार होतो गाडी पार्क करायला, पण वरती पार्किंग फुल असल्यामुळे आम्ही खालतीच गाडी पार्क केली आहे. आणि आता मी पायऱ्यांनी जायच्या ऐवजी आम्ही बाय रोडनी जातोय, कारण की ते कदाचित कम्फर्टेबल असेल आमच्यासाठी. <laughs> आणि ते मजा मस्ती असं सगळं चाललेलं आहे. आणि हा पूर्ण रोड आहे. ए ए ए गाड्या येत आहेत.
ए गाडी
सो अशीच मजा मस्ती करत आपण जाऊया. हे बघा, असं व्ह्यू आहे.
आता आम्ही ती चढण चढत आलेलो आहोत आणि खूप दम लागलाय आणि खूपच अशी उंच चढण आहे, जिथून आपण गाड्या पार्क करण्यासाठी वर येतो कार्ल्या डोंगरावर. तिथे खूप मोठी चढण आहे आणि पायरीचा सुद्धा ऑप्शन आहे, पण ॲक्च्युली आम्ही गाडी घेऊन वर येणार होतो पण वर फुल होतं. आता तुम्ही बघू शकता की ह्या गाड्या रिटर्न जातात, कारण की ह्यांना अजिबातच जागा नाही आहे पार्किंगसाठी, त्यामुळे ते वर येऊन परत टर्न घेऊन खाली रिटर्न जातात. पण आम्ही गाडी पायथ्याशीच ठेवून आम्ही वर आलेलो आहोत आणि आता ऑलमोस्ट आम्ही पुढे जाऊ आणि मग तिथून थोड्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या चढल्यावर आम्ही पोहोचू आई एकवीरा मातेच्या देवळात.
कॅडबरी पण नाही.
तर तुम्ही बघू शकता पायऱ्या, ह्या अशा दगडी पायऱ्या आहेत आणि दगडी पायऱ्यावरून आपल्याला चालत जावं लागतं. आणि खूप प्राचीन असं हे मंदिर आहे आई एकविरा देवीचं. साधारण आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास वेळ लागतो पायऱ्या चढण्यासाठी. पण या मधल्या प्रवासात तुम्हाला बरीचशी दुकानं इथे सापडतात, तुम्ही काही गोष्टी खाऊ सुद्धा शकतात आणि सरबत सुद्धा आहे तिथे, परत देवीचे फोटो सुद्धा आहेत आणि तुम्ही बरीचशी शॉपिंग इथे करू शकता. त्यामुळे खूप अविस्मरणीय असा प्रवास होऊन जातो आणि पायऱ्या चढताना कुठेही आपल्याला कंटाळा येत नाही.